हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजच्या व्हिडिओत आपण डेली वेअरचं कलेक्शन बघणार आहोत. मस्त असं कलेक्शन राहणार आहे हे. <coughs> खूप सुंदर अशा साड्या राहणार आहेत ह्या. कलर वगैरे अतिशय सुंदर आणि फ्रेश कलर राहणार आहेत. सगळ्या साड्यांवर अशी व्हाईट फ्लावर प्रिंट येणार आहे. या साड्यांमध्ये भरपूर कलर आलेले आहेत. 480ला एक आहे आणि दोन घेतल्या तर 900ला दोन बसतील. मस्त असं हे कलेक्शन राहणार आहे. लाईट मरून कलर राहणार आहे आणि त्याच्यावर अशी फ्लावर प्रिंट राहणार आहे. सुंदर असा हा मेहंदी कलर आहे. मस्त असा हा मेहंदी कलर आहे. वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसतो हा कलर. सुंदर असा हा फ्रेश मोरपंखी कलर आहे. मस्त असा हा फ्रेश मोरपंखी कलर येणार आहे. वेअर केल्यानंतर सुंदर दिसणार आहे. 480ला एक, दोन घेतल्या तर 900ला दोन बसणार आहेत. मस्त असा हा विटकरी कलर येणार आहे. सुंदर असा हा विटकरी कलर आहे. त्याच्यात ह्या साड्यांमध्ये भरपूर अशा शेड आलेल्या आहेत. मस्त असा हा नेव्ही ब्लू कलर आहे. सुंदर असा हा नेव्ही ब्लू कलर आहे. 480ला एक, दोन घेतल्या तर 900ला दोन बसणार आहेत. कोणत्याही दोन बुक करा तुम्ही. मस्त असा ग्रीन कलर आहे. सुंदर ग्रीन कलर आहे बरं का. हा नेहमीपेक्षा वेगळा ग्रीन कलर आलेला आहे. साडीचं फॅब्रिक जॉर्जेटमध्ये येणार आहे. डबल. मस्त असा हा काळपट ग्रे कलर आलेला आहे. मस्त असा हा जांभळा कलर आहे. कोणताही कलर बुक करा. अजून एक डिझाईन दाखवणार आहे यामध्येच. याच फॅब्रिकमध्ये दुसरी डिझाईन पण आलेली आहे. मस्त अशी डिझाईन राहणार आहे. डार्क बॉटल ग्रीन कलर आहे हा. सुंदर असा हा बॉटल ग्रीन कलर येणार आहे. मस्त असा हा वाईन कलर आहे. डार्क वाईन कलर येणार आहे. साडीचं फॅब्रिक एकदम सुंदर आहे. मटेरियल हातात घेतल्यानंतरच लक्षात येणार आहे. मस्त असा हा वाईन कलर आहे. मेहंदी कलर आहे हा. डार्क मोरपंखी कलर आहे हा. एकदम डार्क मोरपंखी कलर. आता सगळ्यांचाच फेवरेट असलेला हा जांभळा कलर येणार आहे. मस्त असा हा जांभळा कलर आहे.
Fresh navy blue colour आहे हा. एकदम फ्रेश नेव्ही ब्लू कलर येणार आहे हा. कोणत्याही दोन घ्या, 900ला दोन बसणार आहेत. एक घेतली तर तुम्हाला 480 रुपयाला बसणार आहे. डार्क मरून कलर येणार आहे अगदी मस्त असा हा डार्क मरून कलर आहे. आणि सुंदर असा हा मोरपंखी कलर आहे. फ्रेश मोरपंखी कलर येणार आहे हा, काळपट येणार नाही. कलेक्शन आवडला असेल तर लाईक करा, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली लिंक शेअर करत चला. Thank you.